तर नमस्कार मित्रांनो, गुरुकृपा गुरुदत्त मोटर्समध्ये तुमचं स्वागत आहे. मित्रांनो, गुरु पुण्याचा गुरुकृपा गुरुदत्त मोटर्स म्हणलं तर फक्त pickup आणि pickup आणि फक्त पिकअपच. तर मित्रांनो, तुमच्यासाठी पुन्हा एक गाडी घेऊन आलोय. ही पहा मित्रांनो, दोन हजार चौदाची आहे, वन पॉईंट थ्री गाडी. पहा मित्रांनो, गाडी एकदम खटाखट, एकदम क्लीन कंडिशनमध्ये, साध्या पंपामधून गाडी आहे, डी I engine गाडी आहे. गाडी पहा, एकदम टॉप आहे गाडी. गाडीचे पेपर वगैरे सगळे क्लिअर आहे, एकदम फ्रेश नवीन पेपर. हौदा वगैरे पहा, हौदा वगैरे पण एकदम मस्त आहे गाडीचा. पहा मित्रांनो, गाडी सोन नाव ठेवायला जागा नाही गाडीला बघा. तर मित्रांनो, ही आहे दोन हजार चौदाची वन पॉईंट थ्री गाडी, एकदम छान कंडिशनमध्ये, आठ फुटी गाडी आहे गाडी, बॉडी आठ फुटी गाडी आहे गाडीची. तर मित्रांनो, हिची ऑफर एक साडेपाच लाख रुपये ऑफर आहे, एक साधारण पाच लाखाच्या जवळपास होईल. गाडीचे पेपर वेपर सगळे क्लिअर आहे, एकदम खटाखट कंडिशनला आहे गाडी. नक्की या मित्रांनो, किमतीमध्ये नक्की तुम्हाला मान सन्मान होईल. आपल्या ऑफिसचा ॲड्रेस आहे मुक्काम पोस्ट शिक्रापूर, कासारे फाटा, तळेगाव बायपास. ऑफिसचा नंबर आहे आठ हजार सात झिरो तीन चोवीस चोवीस. नक्की या मित्रांनो, व्यवहार बसल्यावरती किमतीमध्ये नक्की मान सन्मान होईल. आणि विशेष म्हणजे आपल्या चॅनलला फॉलो करून ठेवा. तुमच्यासाठी मित्रांनो रोज नवनवीन pickup घेऊन येतो, तर प्रत्येक गाडीचे अपडेट तुमच्यापर्यंत पोहोचण्यासाठी नक्की चॅनलला फॉलो करा. तुम्ही यूट्यूबवर पाहत असाल तर सबस्क्राईब करा आणि इंस्टाग्राम पाहत असाल तर पेजला फॉलो करा. नक्की या मित्रांनो. तर भेटू आपण पुढच्या व्हिडिओमध्ये. Thank you, धन्यवाद, आभारी.